नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी समाजाचा बीडमधील उद्याचा मेळावा स्थगित, मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. अतिवृष्टीचे कारण. मातोश्रीचे खिसे झटका, किमान वीस हजार कोटी शेतकऱ्यांना द्या, भाजपचा ठाकरे गटावर पलटवार, खासदार संजय राऊतांचा गांजा राऊत असा उल्लेख. सुप्रसिद्ध साहित्यिक विश्वास पाटील आणि संभाजी ब्रिगेडमधील वाद वाढला आणि लडाख डीजीपी म्हणाले वांगचूक पाकिस्तानी गुप्तहेराच्या संपर्कात होते, त्यांनी बांगलादेश दौराही केला, सध्या जोधपूर तुरुंगात आहेत, एन एस ए लावला.
पाणी ह्या इथवर आलंय, ते आपल्या ग्रामपंचायतीच्या पाठीमागं आलंय. ग्रामपंचायतीच्या पाठीमागे
असंच येतंय ना पुन्हा.
हे इथं आलंय, इकडे जातंय.
हे असं येत नाही, असं जातंय, तिथं भेटतंय संपर्क. ते रोकडे सरचं.
आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात काल मध्यरात्रीपासून कोसळत असलेला मुसळधार पाऊस आज दिवसभर देखील सुरूच असून जिल्हा प्रशासनाने रेड अलर्ट जारी केला आहे. ढगांच्या गडगडाटासह कोसळणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा सूचना देण्यात आल्या असून अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. बिंदुसरा नदी उफाळून वाहत आहे तर मांजरा, माजलगाव आणि सिंदफणा प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. संपूर्ण जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या या पावसामुळे शेतकरी मात्र हतबल झाला असून मोठ्या आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. शेतातील पिकासोबत माती देखील खरडून गेल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची घरे देखील उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे अनेक संसार उघड्यावर पडले आहेत. म्हणून शासनाने आता अजिबात वेळ न दौडता ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. गेवराई तालुक्यातील तळवडा पोलीस ठाणे हद्दीतील मौजे तळवट बोरगाव येथील एका सत्तावीस वर्षीय मातंग समाजातील पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आरोपीला अटक व्हावे या मागणीसाठी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मातंग समाजातील राम साबळे, विनोद हातागळे, संतोष हातागळे हे तीन युवक उपोषणास बसले होते. तर दिनांक सतरा सप्टेंबर रोजी गेवराईचे डी वाय एस पी कटके यांनी आठ दिवसात फरार आरोपीस जेरबंद करू असा शब्द उपोषणकर्त्यांना दिला व उपोषण सोडण्यात आले होते. त्या अनुषंगाने काल दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल असलेला फरार आरोपी सोमनाथ दिलीप गाडे राहणार तळवट बोरगाव यास जेरबंद करण्यात पोलिसांना अखेर यश आले. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे राम साबळे, संतोष हातागळे, विनोद हातागळे या उपोषणकर्त्यांनी व गावकऱ्यांनी आभार मानले आहेत.
बीड जिल्ह्यात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास आसमानी संकट हिरावून घेत असल्याने शेतकरी हवालदिल झाला असून याच पार्श्वभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज बीड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत पप्पूजी कागदे, किशन तांगडे, राजू जोगदंड, मझहर खान, किशोर कांडेकर, अविनाश जावळे, विष्णू जोगदंड, भाऊसाहेब कांबळे, राहुल कांबळे, नामदेव वाघमारे, विजय ओव्हाळ, महादेव इनकर, प्रवेश इनकर तसेच समाज कल्याण आयुक्त प्रदीप भोगले व बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्यासह रिपाईचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून शिरूर कासार पोलीस ठाण्याचे पी आय श्री गणेश धोक्रट यांनी दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सतीश उर्फ खोक्या निराळ्या भोसले वय तीस वर्षे राहणार झापेवाडी तालुका शिरूर कासार जिल्हा बीड याच्या विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध शिरूर, चकलांबा, अमळनेर, नेवासा इत्यादी पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, गांजाजवळ बाळगून विक्री करणे, अवैध शस्त्र बाळगणे, वन्यजीव प्राण्यांची शिकार करणे व वन अधिनियमांचे उल्लंघन करणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण आठ गुन्ह्यांची नोंद असून त्यापैकी तीन गुन्हे हे न्यायप्रविष्ट तर पाच गुन्हे पोलीस तपासावर आहेत. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु या कारवाईस न जुमानता त्याने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याची शिरूर व परिसरात प्रचंड दहशत असून तो सर्वसामान्य लोकांना त्रास देऊन दहशत निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा पोहोचवत होता. त्याच्याविरुद्ध फिर्याद अथवा साक्ष देण्यास कोणीही समोर येत नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून सदर इसमास ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात एल सी बी बीड व शिरूर कासार पोलिसांनी आणि न्यायालयाच्या परवानगीने त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रवानगी केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Sachin Pandkar, S D P O Beed Hanpude Patil, L C बीचे पी आय शिवाजी बंटेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Pravin Jadhav, अंमलदार तांदळे, शिरूर पोलीस ठाणे यांच्यासह A S I Abhimanyu Awtade, Aleem Shaikh, Yunus Bagwan, Ankush Varpe सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी मिळून केली. तर भविष्यातही अशा धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले आहेत. तर खोक्या भोसले यास कालच एका प्रकरणात जामीन मिळाला होता.
बीड शहरापासून जवळच धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती संभाजी महाराज चौकाजवळ असलेले आकाश चव्हाण आणि सूरज जाधव यांच्या मालकीचे हॉटेल साम्राज्यमध्ये कालपासून कोसळत असणाऱ्या पावसाचे पाणी घुसले आहे. सध्याही हॉटेलमध्ये जवळपास गुडघाभर पाणी असून हॉटेलमधील खुर्च्या, टेबल यासह सर्व फर्निचर हे पाण्यात गेले आहे. त्यामुळे हॉटेल मालकावरती हॉटेल बंद ठेवण्याची वेळ आली आहे. तरी प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांनी या बाबीची गांभीर्याने दखल घेऊन अत्यंत बिकट परिस्थितीतून सुरू केलेल्या या व्यवसायास काहीतरी आर्थिक मदत देण्यात यावी व तसेच पावसामुळे नेहमीच या हॉटेलमध्ये घुसणाऱ्या पाण्यावरती काहीतरी कायमस्वरूपी उपाय करण्यात यावा अशी मागणी हॉटेल मालक आकाश चव्हाण व सूरज जाधव यांनी केली आहे. कालपासून कोसळत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे आज माजलगाव धरण हे पूर्णपणे भरले असून धरणाचे एकूण अकरा गेट उघडण्यात आले आहेत. तर तब्बल ऐंशी ते नव्वद हजार क्युसेकने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्या अनुषंगाने माजलगाव नगर परिषदेने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. लहान मुले घेऊन पाण्याजवळ कोणीही जाऊ नये, तसेच पाण्यामध्ये कोणी शिरू नये यासाठी नगर परिषदेची गाडी व कर्मचारी गावोगावी जाऊन नागरिकांना सुरक्षित राहावे व स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन नगर परिषदेकडून करण्यात येत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे शुक्रवार दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता जय मातादी संयोजक व सामाजिक कार्यकर्ते श्री विष्णू गाडगे, अचितदादा सावंत, विष्णू मोडेकर, संतोष गोळे यांच्या परिवारातर्फे देवीची महाआरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी भाविक भक्त, ग्रामस्थ, महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच रात्री नऊ ते अकरा महिला भगिनींची भजन व लहान मुलांचे गरबा, दांडिया इत्यादी खेळाचे आयोजन देखील करण्यात आले होते. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.